आतापर्यंत अनेक उत्तम सिनेमे दिग्दर्शक आणि अभिनेते mahesh kothare यांनी प्रेक्षकांना दिलेत. zapatlela हा सिनेमा तर प्रेक्षकांना खूप आवडतो, तर याच्या दुसऱ्या भागाला म्हणजे zapatlela दोनला सुद्धा प्रेक्षकांची पसंती मिळाली. पण तुम्हाला माहिती आहे का, या सिनेमात abhinay berde मुख्य भूमिका साकारणार होता? याचा खुलासा स्वतः mahesh kothare यांनी डॅमिट आणि बरंच काही या त्यांच्या आत्मचरित्रात केलाय. त्यांनी म्हटलंय की zapatlela दोन चित्रपटावर जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा मला असं वाटलं होतं की लक्ष्याच्या जागी आपण त्याचा मुलगा अभिनयला घ्यावं. हा विचार मनात आल्यानंतर मी आधी प्रियाला भेटलो. तिच्याकडून कळलं की अभिनय तेव्हा पुण्यात दहावीच्या वर्गात शिकत होता. अभिनयचं ते वय लक्षात घेऊन मी झपाटलेल्याच्या कथानकाची पुनर्बांधणी करणार होतो, म्हणून मी त्याला भेटायला पुण्यात गेलो. परंतु त्याची दहावीची परीक्षा अगदी तोंडावर असल्यामुळे त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक होतं. त्यामुळे माझी इच्छा असूनही तेव्हा मला अभिनयचं नाव बाजूला ठेवावं लागलं. आदिनाथ बरोबरचा हा माझा तिसरा चित्रपट होता, तर सोनाली कुलकर्णी बरोबर काम करण्याची माझी ती पहिलीच वेळ होती. दिलीप प्रभावळकर, मकरंद अनासपुरे, मधु कांबीकर, विजय चव्हाण असे नावाजलेले सर्व कलावंत असल्यामुळे अभिनयाच्या आघाडीवरही हा चित्रपट कमी पडला नाही. अशा प्रकारे सर्व आघाड्यांवर जमून आलेल्या या चित्रपटाचं प्रेक्षकांनीही भरभरून कौतुक केलं. साडेचार कोटी बजेट असलेल्या आमच्या या चित्रपटानं तब्बल बारा कोटींचा व्यवसाय केला होता. अशा प्रकारे चित्रपट माध्यमात अनेक वर्षांनी मला खूप मोठं व्यावसायिक यश मिळालं, असा खुलासा महेश यांनी केलाय. तर लवकरच zapatlela तीन हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. zapatlela तीन साठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.